सांगली जिल्हा व जत तालुक्यात सोलर सिस्टीम बसविणारी नामवंत कंपनी काळगी इलेक्ट्रिकल्स जत. घरच्या छतावर सौर ऊर्जेचं पॅनल बसवा व आजच तुमचे वीज बिल शून्य करून घ्या. PM Surya Ghar योजनेअंतर्गत 78,000 रुपयेपर्यंत सबसिडी मिळवा. बुकिंग सुरू. फक्त 25,000 रुपये भरून आजच आपले बुकिंग करून घ्या. दीपावली निमित्त बचतीची खास ऑफर. 3.3 KW solar systems Kalgi electricals मध्येच फक्त 1,02,000. SBI 6% व्याजदरासहित 2 लाखांपर्यंत कर्ज उपलब्ध. बजाज फायनान्सवर उपलब्ध. वैशिष्ट्य: तुमच्या मालकीच्या बिल्डिंग, घर, इमारत, उद्योगवर सावली विरहित जागा हवी. सोलर पॅनलवर पडणाऱ्या सूर्यप्रकाशापासून तुम्ही वीज निर्माण करा. निर्माण झालेली वीज प्राधान्यानं आपणास वापरता येईल व तिचं बिल सुद्धा येणार नाही. जास्तीची वीज तुमच्या वीज कंपनीला पुरवली जाईल. काळगी इलेक्ट्रिकल्स जत. आमचा पत्ता: सांगली रोड, गुरुकृपा बेदाना प्रोसेसिंग युनिट जवळ, जत.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जत तालुक्यातील गुड्डापूर इथं एका अनोळखी इसमाचा शेतातील झाडास लटकलेला अवस्थेत मृतदेह आढळून आला आहे. अनोळखी पुरुषाचा गळफास घेतलेला मृतदेह आढळून आल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. हा मृतदेह गुड्डापूर चिंचेच्या झाडाला लटकलेल्या अवस्थेत सापडला. गुड्डापूर येथील सुवर्णा इराप्पा पुजारी यांच्या शेतात दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 3:30 वाजेच्या सुमारास ही घटना उघडकीस आली आहे. शेतात एका अनोळखी पुरुषाचा मृतदेह चिंचेच्या झाडाला गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसताच नागरिकांनी तात्काळ पोलीस पाटील सविता कांबळे यांना माहिती दिली. कांबळे यांनी जत पोलिसांना दूरध्वनीबाबत द्वारे याबाबत कळवले. माहिती मिळताच जत पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी पंचनामा केला आणि मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जत ग्रामीण रुग्णालयात रात्री उशिरा आणण्यात आला. या प्रकरणाचा अधिक तपास हवालदार भिसे करत आहेत. रात्री उशिरापर्यंत मृत व्यक्तीची ओळख पटवण्याचे प्रयत्न पोलिसांकडून सुरू होते.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.